नमस्कार सर्वांचे, RG ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण प्रश्नसंच पाहणार आहोत. तो देखील T C S and I B P S पॅटर्ननुसार अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? आणि तुमचे पर्याय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महादेव गोविंद रानडे, विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा ज्योतिराव फुले. आणि विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देखील सांगायचं आहे किंवा टाईप करायचं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असेल? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. पुढील प्रश्नाकडे वळूयात. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्कीच करून घ्या. पुढील प्रश्न आहे दुसरा, शेतकऱ्यांचा आसूड ही साहित्यकृती कोणाची आहे? आणि तुमचे पर्याय आहेत सावित्रीबाई फुले, हरी नरके, ज्योतिराव फुले, ताराबाई शिंदे. आणि विद्यार्थ्यांनो, शेतकऱ्यांचा आसूड ही साहित्यकृती महात्मा ज्योतिबा फुले यांची आहे, म्हणजेच ज्योतिराव फुले यांची आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, नामांच्या तीन प्रकारांपैकी सामान्य नामांची अनेक वचने होतात, विशेष नामांची व भाववाचक नामांची अनेक वचने होत नाहीत. या विधानाची सत्यता पडताळा. आणि तुमचे पर्याय आहेत पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक, पूर्ण विधान बरोबर पूर्ण विधान चूक, उत्तरार्ध बरोबर पूर्वार्ध चूक. आणि विद्यार्थ्यांनो, काय असेल हे विधान बरोबर आहे की चूक आहे? तर उत्तर आहे पूर्ण विधान बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, चणचण या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. प्रश्न नीट वाचत चला आणि तुमचे पर्याय आहेत उणीव, स्वारी, चतकोर, लकाकी. नाहीतर समानार्थी शब्द विचारलेला असतो आणि घाई गडबडीमध्ये सोपं आहे म्हणून तुम्ही विरुद्धार्थी शब्द लिहून टाकता. उत्तर आहे उणीव. चणचण म्हणजेच काय तर उणीव, समानार्थी शब्द. पुढील प्रश्न आहे पाचवा, लेखन नियमानुसार लिहिलेला शब्द शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत कुतरा, गांधीलमाशी, कुचकामी, गर्विष्ठ. तर विद्यार्थ्यांनो, वेलांटी, उकार तसेच अनुस्वार, जोडाक्षर बरोबर आहे का ते तपासून पाहायचं प्रत्येक शब्दातलं. आणि बरोबर उत्तर आहे किंवा बरोबर शब्द आहे गांधीलमाशी. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे सहावा, ताटकळणे म्हणजे काय? आणि तुमचे पर्याय आहेत वाट पाहत राहणे, ताट ठेवण्याचे कपाट, लगेच, भेट होणे. तर ताटकळणे या शब्दाचा अर्थ काय होतो?
ते ओळखायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे ताटकळणे म्हणजे वाट पाहत राहणे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे सातवा, ज्या वाक्यात तीव्र भावना व्यक्त केली जाते त्यास डॅश म्हणतात. आणि तुमचे पर्याय आहेत विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यात तीव्र भावना व्यक्त केली जाते त्या वाक्यास काय म्हणतात विद्यार्थ्यांनो? तर उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढील प्रश्न आहे आठवा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वाक्य आहे सभेत पत्रके वाटली गेली आणि तुमचे पर्याय आहेत कर्मकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. सभेत पत्रके वाटली गेली कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे नववा, पुढील नपुसकलिंगी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधा आणि पर्याय आहेत देश, मित्र, कुत्रे, घोडे, देवघर, मूल, स्वप्न, पागोटे. तर विद्यार्थ्यांनो, नपुसकलिंगी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी शब्द कसे ओळखायचे मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि बरोबर उत्तर किंवा पर्याय आहे देश, मित्र, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दहावा, पीडा शब्दाचा विरुद्धार्थी अस-, असलेला शब्द निवडा. पर्याय आहेत व्याधी, भूतबाधा, आराम, कटकट. पीडा म्हणजे काय, त्याचा विरुद्धार्थाचा शब्द निवडायचा आहे. प्रश्न नीट वाचायचा आहे आणि मगच उत्तर टाईप करायचं आहे आणि उत्तर आहे आराम. तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.